नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Maheshvgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये झटपट पैसा मिळवून देणारे मेथी पीक लागवड कशा प्रकारे करावी, त्यामध्ये लागवडीपूर्वी जमीन मशागत कशा प्रकारे करावी, त्याचबरोबर जमीन निवड कशी करावी आणि मेथी लागवडीनंतर पाणी व्यवस्थापन कसे करावे, मेथी ही लवकरात लवकर निघण्यासाठी स्प्रे शेड्यूल कशा प्रकारे फॉलो करावे आणि खत व्यवस्थापन देखील कसे करावे, अशी संपूर्ण A to Z माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या YouTube चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शक्यतो शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा बघू की मेथी लागवडीसाठी सर्वसाधारण उन्हाळी हंगामामध्ये जमीन कोणत्या प्रकारची निवडावी. शेतकरी मित्रांनो, शक्यतो काळी कसदार जमीन निवडावी, जेणेकरून या उन्हाळी हंगामामध्ये पाणी आपल्याला कमी असते आणि या कमी पाण्यामध्ये जी काळी जमीन असते ती दीर्घकाळ त्या ठिकाणी गारवा धरून ठेवते आणि तुम्ही जर मुरमाड जमिनीमध्ये मेथी लागवड केली तर लवकर जमीन वाळते, त्याचा दुष्परिणाम आपल्या मेथी पिकावरती होतो, मेथी जळी पडते. त्यामुळे शक्यतो तुम्ही मेथी पिकाची जर लागवड करणार असाल तर तुम्ही काळी कसदार जमीन त्या ठिकाणी निवडायची आहे. शेतकरी मित्रांनो, या उन्हाळी हंगामामध्ये मेथीची लागवड जर तुम्ही करणार असाल तर शक्यतो नांगरटी न करता त्या ठिकाणी फक्त खणून रोटरी मारून त्यावरती तुम्ही मेथी लागवड करा, कारण की नांगरटी जर केली तर आपल्याला मेथी पीक लागवड केल्यानंतर पहिले पाणी खूप जास्त प्रमाणात लागते, म्हणून मित्रांनो त्या ठिकाणी थोडीशी काळजी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, मेथी लागवड करताना शक्यतो लाल कोराची मेथीचे बियाणे त्या ठिकाणी तुम्ही निवडायचे, कारण की ही मेथी चवदार असते आणि या मेथीला आकर्षक रंग असल्यामुळे याला बाजारामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मागणी असते. म्हणून मित्रांनो, शक्यतो मेथी लागवड करताना त्या ठिकाणी तुम्ही लाल कोऱ्याच्या मेथीचे बियाणे निवडायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या मेथी पिकाचे तुम्ही दोन प्रकारे त्या ठिकाणी लागवड करू शकता. पहिला प्रकार म्हणजे तुम्ही हाताने फुकून त्या ठिकाणी लागवड करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला एकरी 35 ते 40 किलोपर्यंत बियाणे लागते. आणि दुसरा प्रकार म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी पेरणी करून मेथी लागवड करू शकता, यामध्ये तुम्हाला एकरी 30 ते 35 किलोपर्यंत बियाणे लागते. पण शेतकरी मित्रांनो, पेरणी केलेल्या मेथीचे आपल्याला जास्त फायदा होतो. पेरणी केल्यामुळे बियाणे एकसारखे खोलीवरती जाते आणि जर पाण्याचा थोडा ताण जरी बसला तर ती मेथी सहन करू शकते. संपूर्ण बियाणे मातीआड होते आणि आपल्याला त्या ठिकाणी त्याचा जास्त फायदा होतो. यानंतर आपण पाणी व्यवस्थापनाबद्दल माहिती घेऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मेथी लागवड केल्यानंतर लगेचच पहिले पाणी भरावे, त्यानंतर आंबवणीचे पाणी हे तिसऱ्या दिवशी भरावे आणि त्यानंतर पुढच्या 4 दिवसांनी कंटिन्युअस पाणी देत राहावे. हे पाणी देत असताना शक्यतो सकाळी 11च्या आत किंवा दुपारी 6 नंतर भरावे. तुम्ही जर उन्हाच्या वेळेस पाणी भरले तर आपल्या मेथी पिकावरती जळी पडण्याचा धोका त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संभवतो. म्हणूनच संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी लवकर पाणी भरावे आणि जे पाणी असते ते थंडगार पाणी आपले मेथी पिकाला जाते. मेथी पिकाच्या जोमदार वाढीसाठी स्प्रे नियोजनामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला 12 ते 13 दिवसांनी पहिला स्प्रे घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही कराटे आणि कुठल्याही प्रकारचे पोषक घेऊ शकता. या स्प्रेमुळे मेथी पिकावरती होणारा जो बारीक मावा असेल, कीड रोग असेल यांचा प्रादुर्भाव होत नाही आणि आपल्या मेथी पिकाची जोमदार अशी वाढ होते आणि मेथी पीक हे हिरवेगार राहते. याच औषधाचा शेतकरी मित्रांनो आपल्याला 18 ते 20 दिवसांनी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून या आपल्या पिकाला अधिकच फायदा होईल आणि मेथी पीक हे लवकरात लवकर निघण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो, आपल्या मेथी पिकाला औषध मारत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायची, ती म्हणजे सकाळी सकाळी लवकर 9च्या आत किंवा संध्याकाळी 6 नंतर तुम्ही त्या ठिकाणी स्प्रे मारायचा आहे. जेणेकरून जर तुम्ही उन्हाच्या तडाख्यामध्ये स्प्रे मारला तर आपल्या मेथी पिकाच्या पानांवरती त्याची स्कॉर्चिंग येते आणि त्या ठिकाणी मेथी जळी पडत असते. तुम्ही अशा प्रकारे बियाणे निवडून त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करून आणि स्प्रे शेड्यूल व्यवस्थित फॉलो करून जर मेथी पिकाचे व्यवस्थापन केले तर तुम्हाला निश्चितच हिरवेगार आणि भरघोस असे मेथी पिकाचे उत्पादन मिळेल. असणाऱ्या रेग्युलर बाजारभावाप्रमाणे अधिकच तुम्हाला फायदा होईल. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.